तर कालचा व्लॉग मी रात्री संपवला, पण संपवण्याच्या अगोदर आम्ही जिथे राहत होतो ज्या होमस्टेमध्ये ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं. तर मी तुम्हाला एकदा जस्ट नॉर्मल, बाकी काही एवढं फॅन्सी नाही पण तरी पण हे बघा, हा बाहेरचा असा व्ह्यू आहे छानसा. जास्वंदीची झाडं फुलं पण आली आहे मस्त ना, हे जास्वंदीची.
आणि इथून समोर गेलात ना तर हा बघा मालवणचा बस स्टॉप आहे.
समोर डेपो आहे, मालवणचा डेपो आहे. आणि बरेच रूम आहेत, 6 एक रूम आहेत, वरती पण एक रूम आहे, तिकडे मी जात नाही. 6 रूम आहेत मला त्यांनी दादाने सांगितलं. असा हा बेड होता, AC आम्ही रात्री लावला, थोडा स्पेशियस आहे. आणि मी खोलून नाही दाखवणार. इथे बाथरूम आहे आणि इथे सॉरी इथे टॉयलेट आहे आणि इथे बाथरूम आहे. बस, खोलून नाही दाखवत, नॉर्मल आहे, <laughs> नाहीतर होणार. कसं आहे वॉशरूम, इंडियन पण आहे आणि वेस्टर्न पण आहे, दोन्ही आहे. 1000.
आणि आम्ही ह्याचे पैसे दिले आहेत, पैसे दिले त्याचे आम्ही.
हां हो, अरे ऑब्व्हियसली पैसे तुम्हाला फ्रीमध्ये देणार, ते मला ओळखत नाही, मी यूट्यूबर आहे.
ते व्हिडिओ.
तसे यूट्यूबर असतो तरी पण दिलेच असते पैसे ऑब्व्हियसली, इथे आलोय तर. ठीक आहे, आता ह्यांचं आडनाव पण चव्हाण आहे आणि आता आम्ही जिथे दुसरीकडे जाणार आहे त्यांचं आडनाव पण चव्हाण आहे, पण तो आपला भाऊ आहे रोहित चव्हाण. ठीक आहे, तर आम्ही आता जाणार आहे पोईपला रोहितच्या घरी. मी तिथे जास्त शूट नाही करणार कारण मला रोहित बरोबर खरंच एन्जॉय करायचं आहे. मोस्ट प्रॉब्ली व्लॉग नाही करणार मी तिकडे, कारण की मी पण त्याला आता खूप दिवसानंतर भेटतोय. बोरिवलीच्या घरी त्याच्या लग्नाच्या दिवशी गेलो होतो, तो अंबरनाथला आला होता, तुम्हाला लक्ष सगळ्यांना माहिती आहे, ॲनिव्हर्सरीला आला होता. तर आज आम्ही त्याच्या घरी चाललोय गावी पोईपला, आणि तिकडनं ताईचं घर पण जवळ आहे, जर जमलं तर ताईकडे पण जाऊ, नाहीतर मग डायरेक्ट ओवेला जाऊ, ओवेला मामाकडे. चला नाश्ता करायचा, ताणवाण लागली, ताण लागली ना, पाण्याची बाटलीच नाही घेतली होती. तर थोडं नाश्ता करू, मग बसचं विचारू बस आहे का, बस असेल तर मग रिक्षात जाऊ.
कारण आमची 8:45ची बस गेली आहे.
हो लेट झाला.
होमस्टेवरून निघाल्यावरती आम्ही आज जाणार होतो रोहितच्या घरी आणि रोहितच्या घरी जाण्यासाठी आम्ही मालवण डेपोतून कसालची बस पकडली होती आणि आम्ही मालवण कट्ट्याला उतरलो होतो. तिथे रोहित आणि काका आम्हाला घ्यायला येणार होते. हा छोटासा STचा प्रवास होता जो या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय. STचा प्रवास करून आम्ही पोहोचलो मालवण कट्ट्याला. हा जो तुम्ही बघताय तो कट्ट्याचा बाजार आहे. त्या दिवशी कट्ट्याचा बाजारसुद्धा भरला होता आणि फायनली आम्ही पोहोचलो रोहितच्या घरी. हा रोहितच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि कोकणामध्ये जस्ट पाऊस सुरू झालेला, त्याच्यामुळे वातावरण खूपच प्रसन्न आणि छान होतं. यावेळी आम्ही घराचा पूर्ण व्हिडिओ नाही काढला, पण लवकरच तुम्हाला तो पाहायला मिळेल.
व्हिडिओ कंटिन्यू करण्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हल्ली बऱ्याच जणांना डायबिटीसचा इश्यू असतो. म्हणजे मोठ्यांना तर असतोच, पण मोठ्यांपासून लहानांपर्यंत कोणाकोणाला शुगरचा प्रॉब्लेम असतो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अगदी घरच्या घरी सिम्पल वेने तुमची शुगर कशी चेक करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. तर सर्वात पहिलं या बॉक्समध्ये येतात या टेस्ट स्ट्रिप्स, या 10 असतात याच्यामध्ये, ज्या आपल्याला टेस्टसाठी कामाला येणार आहेत. त्यानंतर या आहेत निडल्स, यासुद्धा 10 मिळतात. तर या आपल्याला पिअर्सिंगसाठी यूज होणार आहेत. ही आहे छोटी बॅटरी सेल टाईप, जी डिव्हाइसमध्ये टाकून आपल्याला डिव्हाइस चालू करायचं आहे. आणि हे आहे पिअर्सिंग लेन्सेस, आणि हे डिव्हाइस यूज करून आपल्याला पिअर्सिंग करायचं आहे. तर आता सर्वात पहिलं हे जे डिव्हाइस आहे हे बंद आहे, ते आपल्याला चालू करायचं आहे. तर ते चालू करण्यासाठी आपल्याला जो सेल मी मगाशी दाखवला तो याच्यामध्ये सिम्पल फक्त टाकायचा आहे आणि हे डिव्हाइस चालू होईल. तर आता मी ह्याच्यामध्ये हे टाकते आणि प्रेस करून बंद केलं आहे आणि बीप असा साऊंड होऊन हे डिव्हाइस असं ऑन होतं, तुम्ही बघू शकता इथे. आणि या डिव्हाइसचं बेनिफिट हे आहे की हे अगदी युजर फ्रेंडली आहे, अगदी सिम्पल वेने याला यूज करू शकतो आपण. आणि याच्यामध्ये ज्या रीडिंग्स आहेत त्या तुम्ही सेव्हसुद्धा करू शकता. 180 रीडिंग्स या डिव्हाइसमध्ये सेव्ह होतात. तर आता इथे जे आहे डिव्हाइस चालू झाल्यावरती इयर दिसतं आहे, तर आपल्याला हे सेट करायचं आहे. आणि हे इयर सेट करण्यासाठी मी इथे हे एसचं बटन प्रेस करते. एसचं बटन मी प्रेस करत राहिली आहे आणि 2025 चालू आहे. तर मी हे 2025वरती आल्यावर फिक्स करण्यासाठी ह्याला एमचं बटनने फिक्स करणार आहे. इथे पुढे मंथ आणि डे आहे, तर ते सुद्धा एस आणि एम या बटनचा यूज करून आपण ते सेट करू शकतो. तर आता हे सेट झालेलं आहे आणि ह्या 10 स्ट्रिप्स आहेत, या संपल्यावरती तुम्ही इझिली मागवूसुद्धा शकता. ही जी टेस्ट स्ट्रिप आहे त्याच्या ज्या साईडला ॲरो दिला आहे तो आपल्याला डिव्हाइसमध्ये टाकायचा आहे आणि पुढच्या साईडला आपल्याला ब्लड मॉनिटर करायचं आहे. या ज्या निडल्स आहेत आता मी लेन्सिंग डिव्हाइसमध्ये या निडल्स टाकून आपण पिअर्सिंग करणार आहोत. आता हे आहे लेन्सिंग डिव्हाइस, याला वरती असं छोटंसं कॅप दिलं आहे. मागच्या बाजूने थोडंसं प्रेस करून हे आपण असं ओपन करू शकतो आणि ओपन करून झाल्यावरती या ज्या निडल्स आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये इन्सर्ट करायच्या आहेत. त्याआधी इथे हे जे 1 2 नंबर्स दिले आहेत तर ते फोर्सेस दिले आहेत की त्या फोर्सने किंवा किती डीप आपल्याला पिअर्सिंग करायचे त्याच्यासाठी हे सेट करण्यासाठी नंबर्स दिलेले आहेत. आणि या पाठच्या साईडला दिलेला आहे कॉकिंग कंट्रोल. जसं आपण निडल याच्यामध्ये इन्सर्ट करणार त्यानंतर ती फिक्स करण्यासाठी आपल्याला हा कॉकिंग कंट्रोल यूज करायचा आहे. मागे जस्ट प्रेस करून आपलं हे जे ऑरेंज कलरचं बटन आहे ते वरती येतं आणि ती जी निडल आहे ती फिक्स होते.
आणि अशा प्रकारे निडल सेट झाल्यावरती हे ऑरेंज बटन प्रेस केलं की आपण सेट केलेल्या स्पीडप्रमाणे ती तेवढ्या डीप पिअर्सिंग करते. आता हे वापरायला अतिशय सोपं आहे, पण याच्यामध्ये काही पण तुम्हाला अडचण असेल तर आपल्याला हे युजर मॅन्युअल दिलेलं आहे, ज्याच्या साहाय्याने तुम्ही हे यूज करू शकता. आता पिअर्सिंग करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये लेन्सेट फिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी हे हलकंसं प्रेस करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. अगदी सोपं आहे हे ओपन करायला. आणि हे जे लेन्सेट आहे, निडल आहे, ते आता आपण ह्याच्यामध्ये फिक्स करणार आहोत. आणि ही निडल सेट करून झाल्यावरती ह्याला ही छोटीशी कॅप आहे, ती आपल्याला ट्विस्ट करायची आहे फक्त, जेणेकरून ती ओपन होईल. आणि ती कॅप काढल्यावरती बघा छोटीशी निडल दिसते आपल्याला टिपवरती. आणि त्यानंतर आपल्याला हे लेन्सिंग डिव्हाइस बंद करायचे आहे. आणि आता आपलं ही निडल इन्सर्ट करून झाल्यावरती कॉकिंग कंट्रोल आपल्याला मागे खेचायचे, जेणेकरून ही निडल जी आहे ती फिक्स होईल. आणि हे बघा, हे बटन असं वर आलेलं आहे, त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी फिक्स झालेलं आहे आपण सेट केलेल्या स्पीडप्रमाणे. आणि आता आपलं हे जे लेन्सिंग डिव्हाइस आहे हे रेडी आहे पिअर्सिंगसाठी आणि ब्लड मॉनिटरिंगसाठी. तर आता हे जे मेन डिव्हाइस आहे याच्यामध्ये आपण ही टेस्टिंग स्ट्रीप जी आहे ती इन्सर्ट करणार आहोत. जसं मी सांगितलं की ज्या साईडने ॲरो आहे त्या साईडने ही इन्सर्ट करायची आहे आणि फिक्स करायची आहे या डिव्हाइसमध्ये. या डिव्हाइसमध्ये ती फिक्स केल्यानंतर आपण ऑन करतो तेव्हा आपल्याला इथे एक कोड येतो. तर हा जो कोड आहे तो या स्ट्रीपच्या कोडसोबत तुम्हाला मॅच करायचा आहे. जेव्हा पण तुमच्या या स्ट्रिप्स संपतील त्यानंतर तुम्ही जेव्हा नवीन स्ट्रिप्स आणतील तेव्हासुद्धा हा कोड नक्कीच मॅच करायचा आहे, त्याशिवाय आपलं मॉनिटरिंग परफेक्ट येणार नाही. आणि आता पिअर्सिंगची जी प्रोसेस आहे तीसुद्धा अतिशय सिम्पल आहे, काहीच डिफिकल्ट नाही आहे त्याच्यामध्ये. जसं आपण सेट केलेला स्पीड आहे त्यानंतर आपण हे ऑरेंज बटन प्रेस करायचं आहे आणि हे पिअर्सिंग अगदी विदिन सेकंड्समध्ये होऊन जातं. हे बघा, इथे मी केलेलं आहे आणि विदिन 2-3 सेकंड्समध्ये हे झालेलं आहे. आता हे जे ब्लड आहे ते या स्ट्रिप्सला आपल्याला कलेक्ट करायचं आहे आणि विदिन 5 सेकंड्स आपल्याला आपली रीडिंग या डिव्हाइसवरती शो होते. आता जशी इथे 5 सेकंड्समध्ये आपल्याला ही शुगर शो झालेली आहे. जर काही ॲबनॉर्मॅलिटीज असतील तर इकडे त्याप्रमाणे इंडिकेशन्स येतात, पण शुगर नॉर्मल असल्यामुळे ते काही इंडिकेशन्स आलेले नाही आहेत. जेव्हा आपल्या डिव्हाइसमध्ये कीटोचं इंडिकेशन येतं तेव्हा ती 320च्या वरती असते शुगर आपली, आणि हायपोचं इंडिकेशन आल्यावरती ती 70 mgच्या सुद्धा खाली असते. या दोन्ही इंडिकेशनमध्ये आपल्याला डॉक्टरला कन्सल्ट केलं पाहिजे. तर या टेस्टिंग स्ट्रिप्स चेक करून झाल्यानंतर आपल्याला ती डिस्पोज करायची आहे आणि या लेन्सिंग डिव्हाइसमधली निडलसुद्धा हात न लावता डिस्पोज करायचे. त्यासाठी हे प्रेस बटन दिलं आहे, हलकंसं प्रेस करून आपण डिरेक्टली हे डस्टबिनमध्ये फेकू शकतो. मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे या डिव्हाइसमध्ये आपल्याला 180 रीडिंग सेव्ह करता येतात आणि अशा पद्धतीने आपल्याला 180 डेजचा रेकॉर्डसुद्धा ठेवता येतो. 7 days, 14 days, 21 days आणि 28 डेज असा जर ॲव्हरेज हवा असेल तर तोसुद्धा या डिव्हाइसमध्ये आपल्याला मिळवता येतो. आणि अशा पद्धतीने एकदम कमीत कमी ब्लड सॅम्पलमध्ये आपल्याला हे ब्लड मॉनिटरिंग अगदी घरच्या घरी करता येतं. आपल्या घरी जर डायबिटीज पेशंट असतील तर याच्यासाठी हे अतिशय उत्तम असं प्रोडक्ट आहे, जे आपल्याला अगदी इझिली यूज करून आपली ब्लड शुगर लेवल डिटेक्ट करता येते. कसं वाटलं तुम्हाला प्रोडक्ट? प्रोडक्ट जर आवडलं असेल तर तुम्हाला या प्रोडक्टची लिंक मी देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जाऊन चेक करा आणि तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर तुम्ही त्या लिंक थ्रू परचेससुद्धा करू शकता. नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि ही खिडकी ओळखीची नसेल वाटत, पण ही खिडकी ओळखीची वाटते का? आम्ही आलोय अवनीच्या, अस्मीच्या, विवानच्या घरी त्यांना भेटायला. मी इथे आहे मिस्टर नाईक, आणि त्यांची आज मुंबईला जायची घाई आहे.
आणि मिस्टर नाईक पण आहे, त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय ते कंटाळा आलाय त्यांना गावी गाव सोडायला.
आणि
हा काय
काका, तुम्ही फ्रेंड्सना सांगा की आता मी तुमच्या बरोबर काय केलं ते.
हा, अरे मी ना आता हिला आलो आणि मी हिला विचारलं की तुमच्या वायफायचा पासवर्ड काय, तर ती मला कसं कसं बोलते, हा मी सांगते तुम्हाला, लिहा आय, मी लिहिलं आपलं आय, बोलते don't, me don't पण लिहिलं, बोलते नो, मी बोलले किती मोठी शाणी आहे बघ, पासवर्ड सांगते मोठी, म्हणजे कोण पण
I don't know.
हुशार हुशार हुशार.
I don't know. आणि आज काय आम्हाला जेवायला काय स्पेशल स्पेशल केलं की नाही?
चिकन.
कुठला कोंबडा कापला तुम्ही? कोणाचा कापला? तुमचा कोंबडा कापला गावठी? एक नंबर.
हो.
वडे पण आहेत.
आणि इकडे हे बघा, हे पार्सल.
जा जा घेऊन ते तिकडे घेऊन जा.
आणि मी असं छानशी दिसते तर मी आता बदलणार आहे माझं सगळं रूप, कारण ह्याला सांभाळायचंय मला म्हणून.
हो तू काय इथे मोबाईल बघायला आली? हॉरर स्टोरी लावा. मुंबई आहे.
आणि आम्ही आलेलो आहोत इकडे, तर मी आली आहे बाहेर आता. आणि मुलांना सांभाळायचं काम हे मावशीकडेच असतं, त्याच्यामुळे आता मी कपडे चेंज करणार आहे आणि आता
आणि मला मदत करणार आहे.
आणि मला मदत करणार.
अच्छा, बॅक होतीस का?
तर हां,
काय बोलायचंय का तुम्हाला?
कधीपासून यायचंय यायचंय यायचंय, आज मुहूर्त आलाय आणि आज आलेली आहे बहीण माझी घरी.
आणि फायनली मुहूर्त आलेला आहे आज आणि आज आलाय आणि आम्हाला इथे पण रोहित आणि काकांनी सोडलंय.
पण आज जास्त रिलॅक्स व्हायला वेळ नाही मिळाला, कारण आज आम्ही निघणार आहे आणि आज आहे.
ह्यांची निघायची घाई आहे. येस. आणि मी अशी तयार होऊन खरंच उगाच म्हणजे असं वाटतं की नॉर्मल ड्रेस घालायला पाहिजे होती.
म्हणजे कशाला उगाच, पहिल्यांदा आलीस, देते मी तुला.
हो हो हो, देते मी तुला, ते घाल आणि मग माझ्या मुलांना सांभाळून जाताना पुन्हा नवीन घाल.
सांभाळ. मुलं म्हणजे किती माऊ माऊ करत होती, माऊ का मुलांपेक्षा जास्त मी आणि त्यांची आजी आम्ही कधी येणार माऊ याची वाट बघत होतो.
हो, मुलांची आईची वाट बघत होती की कधी येणार, तर माऊ एखाद्या पोराक तरी भरवेल. <laughs> चला आता चेंज करते मी हे कपडे आणि माझ्या मूळ अवतारात येते आणि मग जाताना पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करते.
चला जेवणाची सुरुवात करूया.
यही वो लडकी है जिसने क्या बोला था, तुम्ही आमच्या गली नका येऊ, आता जा,
पण आम्ही तुमच्या घरी आलोय. बोल आता, बोल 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 ना, बोल ना.
परत जावा तुम्ही.
परत जावा तुम्ही.
तुम्ही सोडणार तर जाणार ना, तुम्ही असं पकडून ठेवून जातात थोडी आम्ही. आणि आम्हाला हाकलणारी पोरगी. बोल बोला, जाऊ ना, चल चल जातो, चला चला जातो, चला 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 जाऊया ना, चला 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 जाऊया.
जावा जावा जावा.
आणि आम्ही आलो नायकांच्या वाड्यामध्ये. नायकांना चप्पल घालता, चप्पल. चला मी आज अवनी तुमचं जरा, तू येऊ नको, काय गरज नाही तुझी. थोडंसं दाखवा आम्हाला जरा तुझं. तू
एक मिनिट, माझा अवतार मला सरळ कर.
काय मोठी हिरोईन अवतार होता सरळ करते. हे बघा, हे जिजू, अरे how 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 how, जिजूंचं घर आहे मस्त छानसं.
चला मी तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवते. या
स्टार्टिंग पासून माझ्याकडे चप्पल नाही माझी.
नाहीये
अस्मी चप्पल कोणाची तरी हाण जरा.
जा कोणाची तरी
आणि इथे
दिसला तर
अस्मी गावी कसं वाटतं?
गाव आहे ना, दाखवते या.
हां, पहिले मला जरा अस्मीला कसं वाटतं गाव?
मस्त.
भारी वाटतं. मुंबईला नाही जायचं आहे ना? काय करणार मुंबईला, आपण इथेच राहूया ना, इथे शेती बिती करूया, हां मस्तपैकी मजा करूया.
इथे एकदा आम्ही रोड बनवलेला.
अरे तुम्हाला ते ते आंब्याचे डाग दाखव जरा टी शर्टवरती, हे बघा. <laughs> एकदम प्रॉपर गाववाली झाली.
हे कोण खाते माहिती?
हे वांटरांनी खाल्ले, वांडर खातात माहिती आहे.
हे आंबे वांडर खातात.
हा, आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पण गावी येतो, फक्त तुम्ही गावी येता. हा, आम्ही पण येतो. चला बाबू, चला उचलून घ्या मला बाबू. ए कुठे गेली अस्मी? आवनी जास्त पुढे ना इकडे.
थोडा हा ब्लॉग मी असा रॉस ठेवायचा प्रयत्न करणार आहे. आणि कारण की एकदम भारी वाटतं, एकदम एकदम. आता मी ह्याच्यानंतर म्हणजे हां, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची, इकडे येण्याच्या अगोदर मी एक दिवस रोहितच्या घरी होतो. रोहित आपला भाऊ म्हणजे माझा भाऊ. मी तिकडे व्हिडिओ नाही केला कारण की मला तो दिवस खूप म्हणजे खरंच एन्जॉय केला मी फट्टेवाला. तो कॅमेरा बिलकुल पण नाही काढला. पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी रोहितकडे फुल फ्लेज राहायला जाईल 7-8 दिवस, तेव्हा पूर्ण प्रॉपर ब्लॉग करून त्याला तुम्हाला घर पण दाखवेन. आणि ही बघा पोईपची मधली नाईकवाडी बस थांब. ए ए ए इकडे पाहू नको, नाही मी काढतो.
खाली पडलाय.
हे घ्या,
चला.
चला आता घरी चला, बस झाला.
नाही,
मला आता काय नाही बघायचं तुमचं.
अजून पुढे चला.
मी आयुष्यातली मोठी चुकी केली आहे सगळ्यात, ह्या दोघांना घेऊन आलो. ही पुढे पुढे घेऊन जाणार, ऊन लागतंय मरणाचं बाबा. हिंबार आई शपथ, डोक्याला खाज यायला लागली यार. ए चला आता जरा मी जेवू जेवू
नाही,
खा तो ये तो खराब वाला, अशी नको, तो खाली पडला होता. चला मी आता घरी जातो आणि मग भेटतो तुम्हाला. हे थोडा टाइमपास केला इकडे. आणि खरंच मला ना, मी 4 दिवस आलो पण रोहितकडे जो दिवस घालवला आहे ना, म्हणजे मी एक तो भाई माझ्यासाठी एकदम memorable day of my life राहणार आहे. कारण की काकांची आणि काकीची स्टोरी एकदम फुरसतमध्ये कधीतरी सांगेन. खूप इन्स्पिरेशन आहे एकदम, म्हणजे इन्स्पिरेशन घेऊन आलो आहे मी त्यांच्याकडनं. लाईफमध्ये ग्रो करायचं आहे, खूप ग्रो करायचं आहे, मेहनत करायची. जब तक जान है ना तब तक मेहनत करने का, हार नहीं मानने का, ये याद रखूंगा मैं. भेटवीन मी काका काकी तुम्हाला खूप लवकर. ॲक्च्युली काकाच मला सोडायला आलेले इथपर्यंत बिचारे, आणि परत घ्यायला पण येणार आहे. आणि परत मी रोहितच्या घरी जाणार आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यानंतर मी मामाच्या घरी जाणार आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांना फुरसत, कारण त्यांच्यासाठी मी एक स्पेशल ब्लॉग करणार आहे. मी तुम्हाला असं अधूनमधून त्यांना दाखवणार नाही, कारण ते खूप स्पेशल लोक आहेत. मला एकदम मुलासारखं जपतात, मुलासारखं केलं काल यार, म्हणजे काय नाही आणि काय काय देऊ असं झालं होतं. म्हणजे माझी मम्मी जशी बोलते ना, कृतिका बाबूला ते दे बाबूला, तशी काकी शरदला पहिले दे, शरदला पहिले दे खायला, शरदला पहिले दे खायला, असं यार. मी माझं पूर्वी कुठल्या जन्माचं पुण्य आहे ना, ती आता मला असे खूप म्हणजे माझे बस एक एक बोलू शकतो, मी त्यांच्या पोटात जन्म नाही घेतलाय, पण मी त्यांच्या मुलासारखाच आहे. आणि रोहितसाठी तर भाई मी आता मी फक्त व्हिडिओमध्ये नाही बोलतो, मी खरं सांगतो भाई, जान भी दे दे ऐसा आहे. काय बोलते रोहित काकाला भेटलीस ना, कसं आहे रोहित काका? ते तुला एवढं खाऊ दिलं, thank you तरी बोलायचं. हां दिलं ना? नाही बोल, thank you बोलायची आपल्यामध्ये परंपराच नाही ना. हां आपण नालायकच आहेत ना. हां नालायकच आहेत आपण. बोल काय मोठी चोंबडी, मला जावा जावा बोलली आणि माझ्या मागे लागली आता जावा जावा बोलून. चला
1 2 3 भाऊ आहे. हॅपी बर्थडे तू बोल जोरात जोरात जोरात.
जरा जोरात, मगाशी जसा जसा आवाज होता.
Happy birthday
रडतो कशाला आहे जरा? हा.
ह्याचा बर्थडे, ह्याचा बर्थडे, ह्याचा बर्थडे.
हा, जोरात जोरात जरा हॅपी बर्थडे जोरात.
हा बोल, बोला बोला.
हा, birthday to you.
Happy birthday you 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 you.
अरे पेप्सी दुधाची.
नको खोकता. ए पिंकी देऊ त्याला.
बाबू happy birthday, happy birthday to you.
हो बरं नाही ना, बू आहे, बू झालाय.
बुवा बुवा इथे गळ्याला बू झालाय.
लांब राहू, लांब राहू.
हा दुसरी आण, दुसरी आण रे, नवीन आण. थांब, दुसरी आणतोय.
पेप्सीसाठी लपडे होणार आता.
थांब आणतोय, गेलाय
तो बाबू तो बघ हॅपी बर्थडे बोलायला बोलतो बघ दादा, happy birthday.
मी झोपायला.
Happy birthday to you.
To you, hey to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो.
भाई बोल बोल बोल.
Birthday.
काल पाठांतर करत होतो हे.
अरे ते बोल. तुम्ही मी निघालो, तुम्ही येता का बाबू? ते मी निघालो, तुम्ही येता का? बोल. मी निघालो बोल.
Happy birthday.
अरे हॅपी बर्थडे नको, मी निघालो, तुम्ही ये.
Happy birthday to you.
हा Birthday to you.
Happy birthday.
भजन चाललंय त्याचं.
आणि मी निघालो, तुम्ही येता का?
हा, चला.
हा हा निघालो, ए निघालो निघालो.
अरे निघा करा निघाला. अरे नाचता नाचता गेला गेला तिकडे तो.
हो, आणि आमचं जेवण झालंय आणि हे बघा
बोल ते बघ येडपट.
मला रस दाखवायचा होता. रतांबे होते. येस, मस्त. धुतले असते तर खाता आले असते. त्याच्यात साखर टाकून भरपूर आहे तिथे.
तुला पाहिजे का? भरपूर आहे बघ, लागलेत झाडं लागलेत. समीर जिजूंचं घर भारी वाटतं रे एकदम.
मस्त, एकदम छान, निसर्गाच्या कुशीत वाटते.
आणि त्यांच्याकडे सगळे बसायला येतात जेवल्यानंतर.
हा, कारण असं हे आहे ना, झाडाचं हे आहे ना, त्याच्यामुळे. ही मधली नाईकवाडीचा बोर्ड आहे आणि तिथून पहिलंच घर आहे ह्यांचं.
आता काय जेवले ते सांग, जेवण दाखवलं नाही.
आणि तू जेवणच नाही दाखवलं.
नाही दाखव, मी जेवायला बसलो, भूक लागलेली आहे. काकीनी म्हणजे
जेवण तुम्ही अवनीच गजालीच्या ब्लॉग मध्ये पाहू शकता.
चहा मस्त गावठी कोंबडी, तिचा मटण आणि कोंबडी वडे, आणि एकदम मस्त झणझणीत बनवलं होतं का नाकात त्याचा पाणी नाही खूप म्हणजे
एक नंबर एकदम. हो, हे बघ कलर बघ, नॅचरल कलर
चाट मग नॅचरल कर, चाट चाट.
बघ बघ, हे बघ.
चाटू.
चाट. अरे मी करवंद बघायला गेलेलो तिथे पण करू जाऊया का थोडीशी? अरे करवंद ठेवलीच नाही इथे. आता ती रोहितच्या इथे आहेत करवंद थोडीशी, पण आता आता आम्हाला निघायची घाई. आता परत रोहितकडे जायचंय, बॅग घ्यायची परत इकडे.
ॲक्च्युली आम्ही थोडंसं चुकी केली. आम्ही बॅग घेऊन येणार होतो, पण ते पाऊस येण्याच्या गोंधळामध्ये ना लक्षात नाही आलं. आता फटाफट मी कपडे चेंज करणार, कारण तुम्ही मला दुसऱ्या ड्रेसमध्ये बघितलेलं, ते नवीन ड्रेस पुन्हा माझा घालणार आणि मग रोहितकडे जाऊन बॅग घेणार. ॲक्च्युली बॅग घेऊन आलो असतो तर आम्ही इथूनच गेलो असतो मामाकडे, पण समहाऊ लक्षातच आलं नाही.
कंत्राटदाराचं नाव सरपंच ग्रामपंचायत पोईप श्री समीर वाळके.
ओ हो हो, दोन्ही जावयांचं नाव
समीर
समीर पण शरद पण.
शरद वाळके, तालुका मालवण, ग्रामपंचायत पोईप. कधी वाटलं नव्हतं की मी पोईपला येईन, पण आम्ही काय बोलतात ना
कलर गेलाय. ॲक्च्युली आमचं खूप खूप टाइम पासून हे होतं की जायचं यायचं यायचं, पण लिटरली त्याचा हे नव्हतं आलं, खरोखर नव्हतं आलं त्याचा मुहूर्त.
हा खरं खराब कर, खराब कर, खराब कर.
मला वाटत नव्हतं की काय माहिती ताईच्या घरी जाणार का काय.
माझा एक फोटो काढ जरा मधल्या नाईकवाडी बरोबर, जरा काढ प्लीज जरा.
मी बोलते आणि मला असा इंटरप्ट करतोय हा.
कोणी हा मी कट केला तुला, जा जा जरा
ओके, असा आहे हा माणूस.
जरा चांगला काढा.
आम्ही आलोय, आम्ही कुठे आलोय? बुडकुला घेऊन पाणी भरायला, तळीवरती पाणी भरायला.
तळीवर.
आता तळी दाखवेल आता अवनी. आम्ही चाललोय. तुम्ही अवनीच्या व्हिडिओमध्ये बघितली. आणि हे बघा काय दिलंय जिजूंनी.
पण त्याच्या अगोदर आम्ही जाऊन आलो.
आता 5 मिनिटं अगोदरच जाऊन आलो. चुलीवर भाजलेले काजू
भाजी असते ना त्याची, ते वाली आहेत.
तेवाले मस्त मजा येते खायला.
एकदम नरम नरम आहेत.
नरम नरम आहेत एकदम.
गरम गरम
आणि अवनीचा बुडकुला काकांच्या हातात आहे.
नरम नरम, गरम गरम. अरे द्या ना, माझा आहे. अरे अरे माझा आहे. अरे माझा आहे.
चालते.
काकांना दाखवू कसे चालतात.
ठीक आहे. पप्पा पण तसेच चालतात, काका पण तसेच चालतायत. वा.
अरे फॅन अमेरिकन, ए ए अमेरिकन, ए अमेरिकन, इथे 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 फॅन आणलाय तिने.
<laughs> तिने
फॅन आणलाय.
गरम होतंय म्हणून गुडगुल्या, विमानाचा गुडगुल्या या बुडकुल्यासारखा सगळीकडे गडगड गडगुड गुडगुडत असतो.
तू नाराज आहे माझ्या,
आणि ही नाराज आहे काकांवर, कारण काका काय बोलले हिला, तुला नेणार नाही आम्ही.
तू नाराज आहे. ती माझ्यावर रागवलेली आहे. क्लीन नाही केली
शेवाळ पकडले, कोण वापरायला येतच नाही आता. सगळ्यांनी आपापल्या बोरिंग मागे कोणी बावडी केली. ह्याचं पाणी पिऊन बघ, पाणी पिऊन बघ याचं.
तरी एकदम प्युरिफाईड वॉटर. थांब जरा, हात द्या जरासा तोंडावर मारतो जरा. बस, थंड पाणी एकदम.
पियायचं तुला? खाली उतर, खाली उतर, पाणी आत नाही जाणार परत.
हो, एकदम चिल्ड वॉटर आहे ना जरा. बस.
तर तिला देऊन ये.
त्या बाईला द्यायचंय, ती उभी आहे ती. या बाईला देऊया पाणी. घ्या बाई, तुम्हाला पाणी हवंय?
हो, हवंय ना.
एकदम थंड, खरं ॲक्च्युली थंड पाणी. पकड पण मला टाईट पकडायला लागेल.
थांब, सोड.
पियाली पण हो पहिलेच करते.
अरे, हाताला थंड लागलं ना.
हो, थंडच आहे.
हे बघ.
एकदम क्लीन वॉटर आहे. तिथे शेवाळ वाटलं, पण पाणी बघ किती क्लीन आहे. हेच हेच यही यही आहे इसका कोकणाचा मेन मेन काय बोलतात त्याला?
ऑरा.
हा, चला चला, गुडगुड गुडगुड करा, गुडगुड घ्या, गुडगुड गुडगुड घ्या, तुमचं तुमचं गुडगुड घ्या आणि गुडगुडच करत बसा.
दे इकडे.
ताईच्या घरातून भरपूर मज्जा करून आम्ही निघालो शरदच्या मामाच्या घरी कसालला ओवळीला चाललो होतो आणि त्यासाठी रिक्षा केली होती ताईच्या घराच्या इथूनच. आणि इथे अवनी, अस्मी, काका काकी आम्हाला बाय करत होते. खूप मजा आली. चिकन वडेचा जो बेत होता तो सुद्धा अतिशय सुंदर होता. आणि जाताना आम्ही मस्त फणस घेऊन गेलो ताईच्या घरातून जाताना. आणि फायनली आम्ही पोहोचलो मामाकडे. आता तिकडची मज्जा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच.
जॉबची.
तुझ्यासारखं वाटलं, ठीक आहे, काहीतरी शिकता येईल अजून. माझी मैत्रीण हो, सॉरी, बिझनेस, जॉब तर असंच राहतं म्हणून.
जॉब कशाला करायचा, बिझनेस करायचा.
हे म्हणत होती.